राजकारणाचा 60 वर्षांपेक्षा जास्त अनुभव असलेली व्यक्ती, राजकारणाचं चाणक्य म्हणणारी व्यक्ती, नेत्यांचे वस्ताद, गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत सर्व गोष्टींची नस नस माहीत असलेली व्यक्ती आणि ते म्हणजे Sharad Pawar. Sharad Pawar हे कधी कोणता डाव टाकतील हे कोणीच सांगू शकत नाही. पण आत्ता झालेल्या निवडणुकीत महाविकास आघाडीची पुरती दानादान उडाली. महाविकास आघाडीत Sharad Pawar यांच्यासारखी व्यक्ती असताना देखील महाविकास आघाडीला एवढा मोठा पराभव पाहावा लागला. नेमकं हे घडलं कशामुळं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Pawar नेमके फसले कुठे? नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. Sharad Pawar यांना मोठा पराभव पाहावा लागला आणि याची महत्त्वाची कारणं आज आपण जाणून घेणार आहोत. यातील पहिलं कारण म्हणजे योग्य प्रचाराचा अभाव किंवा निगेटिव्ह प्रचार असंही म्हणू शकतो आपण. यात महाविकास आघाडीचे नेते आणि Sharad Pawar यांनी प्रचारात फक्त आणि फक्त नरेंद्र मोदी, अमित शाह, देवेंद्र फडणवीस आणि एकूण महायुती यांच्यावर टीका करण्यावर जास्त भर दिल्याचेच पाहायला मिळालं. त्यात पायाभूत सुविधा असतील, जनतेचे प्रश्न असतील, शिक्षणविषयक धोरण असेल, वाहतुकीचा प्रश्न असेल, अशा सर्व गोष्टींचं धोरण जे काही राबवले पाहिजे ते चुकले. महाविकास आघाडीच्या प्रचारात फारशा या गोष्टी आपल्याला दिसून आल्या नाहीत. दुसरं कारण म्हणजे महायुतीला हलक्यात घेणे. Sharad Pawarांनी महायुतीला या विधानसभा निवडणुकीत नको तेवढं हलक्यात घेतलं. महायुतीच्या ज्या योजना होत्या त्यावर आपल्या सभेतून शेरेबाजी करणं, एकीकडे महायुतीचे तीनही नेते आपल्या भाषणात लाडकी बहीण योजनेचा डंका वाजवत होते, तर महाविकास आघाडीचे नेते त्या योजनेवर टीका करत होते. महायुतीमध्ये कुठेही जागा वाटप करताना गोंधळ दिसला नाही, तर आघाडीत मात्र तुतुमेमे चाललं होतं. तिसरं कारण म्हणजे धार्मिक भावना दुखावणे आणि याचं सर्वात मोठं उदाहरण द्यायचं झालं तर ज्ञानेश महाराव या व्यक्तीने श्री स्वामी समर्थ यांची केलेली निंदा नालस्ती. आज राज्यात स्वामी समर्थ यांची सेवा करणारा मोठा वर्ग आहे किंवा मोठा समाज हा स्वामी समर्थांना मानणारा आहे आणि महाराव यांच्या त्या निंदेमुळे समाज कुठेतरी दुखावला गेला आणि त्याची परतफेड ही निवडणुकीत होताना दिसली. तसेच सज्जाद नोमानीच्या वोट जिहादला दिलेला पाठिंबा. सज्जाद नोमानी हे कोण आहे हे वेगळं सांगायला नको आणि Pawar त्याची बाजू का घेत आहेत असे प्रश्न लोक विचारू लागले आहेत. तसंच अहिल्यानगरचं नामांतरण पुन्हा अहमदनगर करू असं दिलेलं आश्वासन, यामुळे हिंदू समाज आपसुकच महाविकास आघाडीकडून दूर होत गेला. एकंदर या सर्व गोष्टीमुळे समाज महाविकास आघाडीच्या विरोधात गेल्याचं पाहायला मिळालं आणि लोकांनी कौल दिला तो महायुतीला. अशी अनेक कारणे आपल्याला पाहायला मिळतील. तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा.